माता लक्ष्मी पूजा. धनाची देवी कायम आपल्या सोबत राहावी यासाठी आपण प्रयत्नशील राहतो. मात्र हीच लक्ष्मी माता तुम्हाला प्रसन्न होऊ शकते. माता लक्ष्मीला धनाची देवी असं म्हटलं जातं. हीच धनाची देवी कायम आपल्यासोबत राहावी यासाठी आपण प्रयत्नशील राहतो. मात्र हीच लक्ष्मी माता तुम्हाला प्रसन्न होऊ शकते. त्यासाठी फक्त काही घरगुती उपाय तुम्हाला करायचे आहेत. पाहूयात कोणते आहेत ते उपाय. गव्हाचा हा छोटासा उपाय करेल प्रगतीचा मार्ग खुला. खूप प्रयत्न करूनही काही केल्या जर माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होत नसेल तर एक छोटासा गव्हाचा उपाय केल्यास माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. दळण्यासाठी गहू नेहमी शनिवार आणि सोमवारीच घ्या. असे मानले जाते की घराच्या प्रमुखाने हाताने त्या गव्हाच्या गोणीत मूठभर काळे हरभरे ठेवले तर माता लक्ष्मी आपला आशीर्वाद त्या घरावर करते. घराबाहेर काढावं स्वास्तिक. सनातन धर्मात स्वस्तिकला विशेष महत्त्व आहे. स्वस्तिक अतिशय शुभ मानले जाते. म्हणूनच कोणत्याही शुभ प्रसंगी किंवा पूजेच्या वेळी स्वस्तिक काढलं जातं. नशीब रुसलं असेल तर घराच्या मुख्य गेटच्या बाहेर स्वस्तिक बनवा. यामुळे लक्ष्मीची कृपा तुमच्यावर अखंड राहते. दररोज करावी माता लक्ष्मीची आरती. सूर्योदयापूर्वी स्नान करावं. देवी लक्ष्मीची आरती करावी. पूजेत देवी लक्ष्मीला खीर किंवा पांढरी मिठाई अर्पण केल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि आशीर्वाद देते असं सांगितलं जातं. आसपासचा परिसर राखावा स्वच्छ. लक्ष्मीची ही धनाची देवी असली तरीही देवतांना स्वच्छता अत्यंत प्रिय असते. ज्या घरात अस्वच्छता असते त्या घरात देवी लक्ष्मी कधीही वास करत नाही. त्यामुळेच घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी साफसफाई नक्की ठेवा. सूर्यास्तानंतर कधीही घर झाडू नका. संध्याकाळी लक्ष्मीचे आगमन होते अशी धार्मिक मान्यता आहे. संध्याकाळी घर साफ करणाऱ्यांवर आई रागावते.
माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूची पूजा करावी. जर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर लक्ष्मीपती विष्णूची पूजा करणे खूप फलदायी आहे. नारायणाचे चित्र माता महालक्ष्मीच्या उजव्या बाजूला ठेवावे. गणपती बाप्पाची मूर्ती डाव्या बाजूला स्थापित करून पूर्ण विधिपूर्वक पूजा करावी. या उपायाने तुमच्या सौभाग्याचे बंद दरवाजे उघडतील. माता लक्ष्मीच्या आगमनापूर्वी मिळतात हे संकेत. जर तुमच्या घराच्या उंबरठ्यावर अनेक काळ्या मुंग्या पाहायला मिळाल्या तर तो एक शुभ संकेत आहे. असं मानलं जातं की हे माता लक्ष्मीच्या आगमनाचं प्रतीक आहे. गणरायांप्रमाणे माता लक्ष्मीलाही ऊस अत्यंत प्रिय आहे. घरात कोणत्याही सदस्याला अचानक ऊस खावासा वाटला तर समजावं की लवकरच तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे. घराभोवती घुबड दिसल्यास तेही एक अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं. घुबड पाहणं हा एक अपशकुन असल्याचं आजही समाजात मानलं जातं. मात्र घुबड हे माता लक्ष्मीचं वाहन आहे. घराभोवती घुबड दिसल्यास तुम्हाला आर्थिक संपन्नता मिळणार आहे असा त्याचा अर्थ समजावा. सकाळी उठल्यावर कोणाला तरी झाडू मारताना पाहणे हेही एक शुभ लक्षण आहे. याचा अर्थ असा की तुम्हाला लवकरच पैसे मिळणार आहेत. घरात एखादा पक्षी कबूतर सोडून घरटं बनवून अंडी घालताना दिसल्यास ते अत्यंत शुभ मानलं जातं. तुमच्या उत्पन्नाचे नवे मार्ग लवकरच खुले होणार आहेत असा त्याचा अर्थ होतो.